नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. हिंदी भाषा सक्ती विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण राज्यभर आक्रमक झाली असून हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात ठिकठिकाणी आंदोलने करण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने धुळ्यात पारंपरिक खंडोबाचे गोंधळ घालून हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शहरातील महात्मा गांधी पुतळा परिसरातील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने हे निषेधात्मक आंदोलन करण्यात आले. हिंदी भाषासाठीचा निर्णय घेणारे महाराष्ट्र सरकार हे षंढ सरकार असल्याचा आरोप यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने केला आहे.
महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा एक GR काढला की त्याच्यामध्ये सगळ्यांना लहान पोरांना पहिली ते चौथीच्या पोरांना कंपल्सरी हिंदी शिकवण्यात येणार आहे आणि 20 पोरं असतील तर त्यांना त्यांची भाषा. मुळात त्रिसूत्री कार्यक्रमाप्रमाणे सरकारच्या धोरणाप्रमाणे कुठेच कोणत्याही राज्याने त्रिभाषा स्वीकारली नसून त्यांना दोनच भाषा शिकवण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्र सरकार हिंदीचा लादण्याचा काय एवढा लहान पोरांना लादत आहे? म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही गोंधळ घातलेला असून खंडेरावाला आम्ही विनंती केली की हे निर्दिष्ट सरकारला जाग येऊ द्या, या शंट सरकारला जाग येऊ द्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जर यांनी गव्हर्नमेंटने हा GR मागे घेतला नाही आणि नवीन GR काढला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पूर्ण महाराष्ट्रावर जोरदार तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.